तेरे संग इश्क कारी है, तेरे संग एक कुमारी है, तेरे संग चैन भी मुझको, तेरे संग बेकरारी है. शेल्स.
शेल्स जमा केलं आणि याचा आपण बघू शकतो, वाजू शकतो. पण लहान असताना वाजवतो, आता वाजतंय का बघू.
वाचता नाही असं वाचतान.
असं ट्राय मारतो मी, बारीक असताना वाजवतो.
बघू मार. एवढूस पण वाचतान. हो, वाचते वाचते वाचते. हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
आम्ही आज चाललो काशीद बीचला आणि आमचा जरा कारभार लेट झालाय.
आणि आम्ही 12 वाजता निघलो घरशी आणि आता आम्ही चाललोय बीचवरती. आणि आम्ही सेकंड टाइम फक्त दोघाच जण चाललोय कुठेतरी लांब, फक्त दोघाच, कारण की आमच्यासोबत कोण ना कोण असतंच नेहमी सोबत कुठं जायचं असला तरी.
फक्त दोघा.
आणि गोव्याच्या नंतर आम्ही इथं फर्स्ट टाइम, मी आणि हे फर्स्ट टाइम चाललोय.
गोव्याला पण मी 6 जण होतो.
<laughs> गोव्याला पण आम्ही एकटे नव्हतो. ती आमची फर्स्ट रोड ट्रिप असेल बीचवरती आणि काशीद बीचला आम्ही दोघं जण सोबत फर्स्ट टाइम चाललोय. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. तर इथून वडापाव घेतल्यात आणि आता गाडीत बसून खाऊ आम्ही दोघा.
झाला बस.
हा,
आणि आम्ही फेमस वडापाव घेतले कोळीनाथमधून.
कारण आम्हाला जाम भूक लागली, आम्ही काहीच खाल्लं नाही म्हणून आता आम्ही वडापाव खातोय. तेरे संग इश्क कारी है, तेरे संग एक कुमारी है, तेरे संग चैन भी मुझको, तेरे संग बेकरारी है.
आणि आम्ही इथं आम्हाला भारी स्पॉट भेटला इथं, म्हणून आम्ही तसे जरासे थांबलोय व्ह्यू एन्जॉय करायसाठी.
आणि मध्ये बघा कसली चौपाटी, डायरेक्ट सपाट सपाट आहे.
इथं सगळे असे दगड आहेत प्लेन,
तर आमच्या मागं लोकांची पार्टी चालू आहे, बघू शकता तुम्ही.
आणि मागं कोणची तरी काय पार्टी चालले.
I think त्यांनी पोपटी बनवली, असा डबा उकाटला आहे.
हो, तुम्ही यांचा या इसका बहुत ध्यान रहता है लोगों के ऊपर.
बघ पाणी किती लोक आहे बघ,
आणि वाव किती भारी आहे. आणि इथं आम्ही व्ह्यू बघत थांबलोय. Meet my husband.
निस्ती डागरा, निस्ती डागरा, निस्ती डागरा. तर आमचा आता इथे फोटोशूट झालेला आहे या प्लेसवर, मस्त प्लेस आहे. आणि आता आम्ही चाललो पुढचा रस्ता काशीद बीच. चलो बाय बाय.
चलो.
नुसती डागरा आहे तिथं. आणि ही आमची गाडी इथे पार्किंग केली होती आम्ही, बघू शकता पार्थवडी.
तर आता आम्ही जस्ट काशीद बीचला पोचलोय आणि इथं जाम गर्दी आहे सगळीकडं. नुसते बस आणि गाड्या आहेत आणि इथं आम्ही आमची गाडी लावली. तर आम्ही आता बीचवरती पोहोचलेलो आहोत आणि संडे असल्यामुळे मला असं वाटतं जाम गर्दी आहे इथं. आणि पहिले आम्ही एक राऊंड मारतो दोघं जण बीचवरती, मग आम्ही कपडे चेंज करून परत भिजायला जाऊ. गेलो तर, नाही तर नाही. नाही बाबा, मला नाही करायची उंटाची राईड. तू जा कर.
मी एकटा कुठं करू, खच्चर घोडा
उठ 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 नाही.
उंचा
आपण ती मोटर बाईक चालू आहे ना, कुठे आहे ती?
ती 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 तसली बकवास आहे ती.
ती हा ती तिकडं आहे तशी.
ती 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 बघ चालवते ते. त्यांचा हँडल धरायला एक माणूस असतं, काय फायदा?
काय
हँडल धरायला एक माणूस त्यांचा असतं, काय फायदा?
दोघांना नाही देणार आपल्या दोघांना निसती.
नाही नाही देत दोघांना ते. बघ दिसला हँडल धरायला माणूस.
जाऊ दे चल मग. हा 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 चल चेंज करून येऊ मग. नको नको, पहिले आपण एक राऊंड मारू इथं आणि मग चेंज करू, चालेल? हा बोल ना एरिया.
हा येत नाही इथं बॅट बॉल खेळत, बॅट बॉल बॅट बॉल.
हा
आम्ही पूर्ण एक टेम्पो भरून पोरं आहेत आणि या बीचवर आम्ही बॅट बॉल खेळलो. डायरेक्ट डाय बी मारायला भारी वाटतं ना डायरेक्ट.
पण यो ह्याची ही जी वालू आहे बघ ना, ती एकदम सफेद आहे ना, एकदम असं पाय डायरेक्ट आतमध्ये जातात.
हा मस्त वाटलं. गोवापेक्षा भारी बीच आहे, गोवापेक्षा भारी, गोवापेक्षा भारी बीच आहे.
काय असं का वाटतं तुला?
आहेत फक्त आपण त्यांना नीट थांबलेच नाही म्हणून.
हा तर आता मी परत येऊ कपडे चेंज करून, मग आम्ही आरामात लोलू शकतो इथं. आम्ही जास्त कपडे आणलं नाही. तर आत्ताच आम्ही कपडे चेंज केले मस्तपैकी दोघाही, आणि आता आम्ही चाललो परत बीचवर भिजायला.
आम्हाला लोक बघतात.
आणि सगळीजण आम्हाला बघतात. आम्हाला जास्त व्लॉग करायची आदत नाही ना, तर वेगळाच वाटतंय.
Maharashtrian famous beach.
आता थोड्या टायमात सनसेट होईल आणि आम्ही इथे गोला घेतोय खायला. तुम्ही कोणता घेता?
मला वाटता.
आणि मी रोज घेतले. ते आता गोला घेऊ आणि राऊंड मारू बीचवरती. तर आम्ही गोला खात खात सनसेटचा व्ह्यू एन्जॉय करतोय आणि सोबत वॉक पण करतोय. कसं लागतंय?
गोला खाऊ भैयाजी मस्त बा.
तर बीचवरती आम्ही हे शेल्स जमा केले आणि बघू, दाखव.
शेप जमा केलेत आणि याचा आपण शेल्स जमा केलेत आणि याचा आपण बघू शकतो, वाजू शकतो.
शेल्स, शेल्स.
पण लहान असताना वाजवतो, आता वाजतंय का बघू.
वाचता नाही असं वाचतान.
असं ट्राय मारतो मी, बारीक असताना वाजवतो.
बघू, मार. एवढूस पण वाचतान. हो, वाचते वाचते वाचते. बघू, दाखव कुठले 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 घेतले.
ते टेक्निक आहे, असा पकडायचा,
हा एक आहे.
असा घ्यायचा, असा वाला घ्यायचा शेल्फ, काय असा वाला शेल घ्यायचा, असा वाला शेल घ्यायचा, असा दोन बोटाच्या मध्ये पकडायचा, थोडा गॅप वरती टाकायचा, असा आपण वाजू शकतो.
हा. शेल, शेल. ओके, दाखव शेल, दाखव कुठले कुठले आहेत. तर आम्ही हे दोन.
माझा हा मस्त वाटतं, फेवरेट वाटतं. पहिल्यांदा काहीतरी नवीन बघितलं मी.
हा, ए चोरू नकोस.
चोरी नाही,
तर असे तीन शेल आम्ही घेतले आहेत, तीन शेल हे. आणि आता आम्ही बीचच्या इथं मस्तपैकी सनसेट होईलच थोड्या टायमात. तर सनसेट व्हायच्या पहिले आम्ही मस्तपैकी व्हिडिओज आणि फोटोज काढून घेतोय. आणि माझ्या नवऱ्याने माझी बॅग घेतले, जी की त्याला जामच शॉर्ट झाले.
मला इथं लावायचं होतं पण ते येत नाही.
<laughs> हा, ती शॉर्ट आहे नाही. चल, तर इथंशी आहे शेल्स.
आहे का याला शेल्फ शिपल्या फिपल्या बोलतो ना, आम्ही यांना बोलतो खूप. आम्ही घेतलं ना खूप. ह्यो असा वाचतो, ह्यो वाचतो, असा वाला असतो ना तो, तो वाचतो. दोन बोटा घ्यायची, दोन बोटा अशी घ्यायची, त्याच्यामध्ये ना असा पकडायचा ह्यो.
आणि मला पण शिकवतात कसा वाजवायचा कसा.
आणि जराशी बाजू वरती ठेवायची, असे जरा दिसेल अशी.
बघ, मला बघू असा.
हा, असं जरासं वरती ठेव, मुठमीठ जरासं खाली टाक.
हा. हा, बस.
हा ओके.
क्या क्या करना पडता है.
त्यासाठी प्रॅक्टिस लागतं. आम्ही बारीक असताना प्रॅक्टिस करायचो.
मला शिकव ना, मला मला शिकव.
तुला जमत नाही. याला फुक मार, याला फुक मार, याला फुक, याला फुक मार जोर.
पडला, पडली खाली.
मारला.
बघू.
त्याला प्रॉपर पकडायला लागतं, प्रॉपर.
ही उचला खाली पडलेली. तर नवीन एक्सपेरिमेंट केले आम्ही.
व्हिडिओ मध्ये उचला विचला बोलते ना, असं आरो तुला करते काय हे उचला खाली पडलेली.
काय काय उचला नाही, असं काय नाही, मी आरे तुरेच बोलते.
इधर ही बसते का बघू दे. ही ना माझी जर वेगळाच प्रकार आहे.
खार खार झालं जीभ, होट सगळं होटान रेती गेली. तर एक एक वाजून दाखवतात या साईड नाही असा.
बारीक आहे आणि आम्हाला एक हा प्रकार जाम भारी भेटलाय.
सनसेट बघ, सनसेट बघ, बघू एक ते एक मी स्वतःहून वाजवायचा ट्राय करते. तर आता मी ट्राय करून बघते कसा वाजतंय माझ्या तरफसे.
असं बटन ठेव, फिट धर एकदम. जरा आज अजून खाली जा जरासं, थांब जरासं खाली जा. याचा बोटा बारीक आहे त्यामुळे व्हायचं आणि आकार अशी बोटा घे.
आ!
नाही असं जोरान नाही जात. थांब
आ! जोरात नको दाबूस.
थांब थांब असं घे.
आ
लांबशी भूक मार मार फूक. आता ही घरा गेला रोज प्रॅक्टिस कर बोलो आणि शिक.
no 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 no. Sunset बघा,
माझं लगेच असतं.
हम दो नमुने सनसेट के पास.
चल जाऊ आता.
नको बसूया जरासा. पक्का किती शिंपल्या जमा केल्या बघू दाखव.
सगळं बँडेज केलं.
एवढं शिंपल्या जमा केल्या,
शंका आहे
शंख शिंपल्या. किती दिवसानंतर बीचवाले तर सनसेट एक नंबर वाटते, एकदम भारी.
माझा काय ना फोटो असा यो फोटो काढ
फोटो काढू नको, बस झालं.
मासा यो.
नो नो, झाला जुना जुना जुना. इथं सनसेटचा व्ह्यू किती भारी आहे. आणि हे इथंशी काय करतात काय माहित. माझी तर बॅग पण तोडून टाकली आहे हिसाब. पण आम्ही तशी बीच वरती जाम भारी टाइम स्पेंड केला आणि आता आम्ही थोडा टाइम अजून बसू इथं आणि मग घरी जाऊ. यांचा काय चालू बघा.
तर आता सनसेट झाला आणि आता आम्ही पाय धुवू आणि घरी जाऊ.
आणि जाऊ घरी. 6 वाजलेले आहेत. त्याचं जोडपं आलं रात्रीचं.
इथे जाम जाम गर्दी आहे. संडेला नका येऊ, संडेला तर येऊ नका, कारण की
संडेलाच या, संडेलाच मजा असते, गर्दीलाच मजा.
अरे नाही, सायलेंट टाइम स्पेंड नाही, म्हणजे आपण कपल होत नाही, मग आपल्याला कसा टाइम लागते नाही.
कप्पल
पण इथं पाणी वगैरे एकदम भारी आहे, असा थोडा क्लिअर पाणी आहे. इथं मी पाय धुवू आता. हो,
चल असं लाट येऊ आधी पाय.
तसं इथं पाय धुवू. आणि गर्दी बघा तुम्ही, फुल पब्लिक आहे. आणि आम्ही
चाललो घरी.
नाही, आम्ही दोघा जण अशी इथं लांब येऊन एन्जॉय करत होतो सनसेट, आणि सनसेट झालाय. आता आम्ही जाऊ कुठेतरी
बिर्ला मंदिर बघू.
आता आम्ही बिर्ला मंदिर बघायला जाऊ. चलो,
बाय बाय. आणि हा बघू शकता अजूनपर्यंत भरपूर गर्दी आहे. नुसतं गारच गारा लागल्या, फुल पॅक झाले. आणि रोड एकदम खतरनाक. आणि हा आमचा छोटा पॅकेज. गाडी कुठे लावले?
तर आम्ही इथं फ्लेवरवाले आईस्क्रीम घेतले इथून आणि बॉटल पण आमचे संपलेले म्हणून पाणी घेतले.
किती?
आणि आम्ही चाललो आता घरी. तर आता आम्ही Alibaugच्या इथं जाम ट्रॅफिकमध्ये अडकलोय. एवढी ट्रॅफिक आहे. क्या कहना चाहते हो? बोल.
Full traffic jam. आणि आम्ही मग शॉर्टकटमध्ये ट्रॅफिकमध्ये अर्धा तास वाचला आमचा.
गाणी बंद कर.
आणि त्याचा पोलीसवाल्याला ट्रॅफिक सोडवला.
ओजी पोलीस.
काय
हां, तर आता आम्हाला घरी पोहोचायला अजून जास्त टाईम होईल. आम्ही काहीतरी 9, 9:30 पर्यंत पोहोचणार होतो. 10, 10:30, 11 पण वाजतील आम्हाला पोहोचायला ट्रॅफिकच्या मुलं. तर आता जस्ट आम्ही घरी पोहोचलोय आणि आजचा व्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि
आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.